मित्रांनो, आज आपण आलोय मंत्री मार्केटमध्ये, जिथं आहे नीलम मोबाईल शॉपीची दुसरी ब्रांच. आज इथे काय ऑफर आहे या बघूया. नीलम मोबाईल शॉपीमध्ये आज आलेला आहे स्टॉक प्रीमियम नीलम मोबाईल शॉपीमध्ये. तर मंत्री मार्केटमध्ये यायचे तुम्हाला ऑफर अशी असणार आहे. आयपॅड असणार आहे आपल्याकडं 128 GB. सुरुवात आपण आयपॅड पासून केली, जे सगळ्यांना आवडतं. वायफाय वाला असणार आहे आयपॅड फक्त 10,500 रुपयाला, 128 GB, 6 generation. याच्यामध्ये गोल्डन कलर पण अवेलेबल आहे. 64 GB हा येणार तुम्हाला फक्त 9,500 रुपये. तर ह्याच्यासोबत तुम्हाला एअरपॉड फ्री भेटणार आहे. हा केडीएमचा एक एअरपॉड येणार आहे. 6 महिने याला वॉरंटी असते, तर याला 6 महिने वॉरंटी याच्यासोबत तुम्हाला एकदम फ्री येणार आहे. जसं की आयफोन XS तुम्ही बघितला, एकदम golden condition, golden colour, clean condition, कडक काकडी, 256 GB असणार आहे. किती? फक्त आणि फक्त 19,500ला. 21,000 रेट आहे, 19,500ला येऊन घेऊन जावा. लिमिटेड टाइम ऑफर आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला एअरपॉड फ्री भेटणार आहे, चार्जर भेटणार आहे, प्लस एक बॅग पण फ्री भेटणार आहे तुम्हाला. ह्याच्यानंतर 14 प्लस ची आपण ऑफर सांगणार आहे. रेट असणार आहे ह्याचा 256 GB आहे, रेट असणार आहे 43,000 रुपये. तर लवकरात लवकर जे आले त्यांच्यासाठी ह्याच्यामध्ये फ्लॅट डिस्काउंट देणार आहे. 41,000 रुपयाला 256 GB iPhone 14 plus घेऊन जावा. XR rate एकदम कडक, 128 जीबीचा फक्त 14,000 रुपये येऊन घेऊन जावा. याच्यावर रेट आहे 16,000 रुपये. फ्लॅट डिस्काउंट चालू आहे प्रीमियम नीलम मोबाईल शॉपिंग मध्ये, मंत्री मार्केटमध्ये. आयफोन XS ह्याच्या आधी 256 सांगितलं, आता 64 64 GB. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 18,000 रुपये रेट आहे. तुम्हाला ह्याच्यात फ्लॅट 2,000 रुपये डिस्काउंट येणार आहे, 16,000 रुपयाला with gift AirPod with bag. त्यानंतर आपल्याकडे छोटे पण डिमांडिंग मॉडेल आहेत, जे की विवोचे 4000, 5000, 6000चे कस्टमर मागतात. 4000, 5000 रुपयाला असे फोन येणार आहे रिफर्बिश, 6 128, एकदम क्लीन मध्ये. नंतर 5G stock आहे. 5G मध्ये असणार आहे ओप्पो रेनो, छोटे मोठे. 5G start होणार आपल्याकडे 7,500 रुपयाला इथे. 7.5 पासून ते 15, 16,000, 17,000. ओप्पो रेनो 8 येणार आहे, फक्त 16,000 रुपये रेट आहे. 15,000 रुपयाला 1000 रुपये फ्लॅट डिस्काउंट देणार आहे. अजून इथं आले तर थोडंफार अजून कमी जास्त करू. विवो मध्ये सगळ्यात जास्त चालणारा मॉडेल विवो 200 Y200e 5G, 8 128 असणार आहे. याला 13,000 रुपये रेट आहे, 1000 रुपये डिस्काउंट देणार आहे. 12,000 रुपये रेट असणार आहे याचा. त्याच्यानंतर आपण इथं तुम्हाला नेगोशिएबल करून देऊया. त्यानंतर सॅमसंग मध्ये बघितलं तुम्ही 7000, 7500 5Gचा स्टॉक आहे. त्यानंतर रिअलमी मध्ये 5Gचा स्टॉक आहे. फक्त 7, 7.5 पासून आपल्याकडे 5G चालू होतं. त्याच्यानंतर फ्लिप देणार आहे, एकदम एकदम क्लीन कंडिशन मध्ये, सगळं चालू आहे, फक्त 90% ओपन आहे. पण रेट पण असा जबरदस्त आहे, कुठंच नाही रेट असा. फक्त आणि फक्त 14,500 रुपयाला फ्लिप 3 घेऊन जावा, 90% ओपन, एकदम कडक. 8 आयफोन 7च्या भावामध्ये देणार तुम्हाला आयफोन 8 फक्त 7,500 रुपयाला. ते पण ऑफर आहे 10 दिवसासाठी. 7,500 रुपयाला आयफोन 8 जाणार आहे तुम्हाला, आयफोन 7च्या भावात देतोय. आयफोन 11 प्रो मॅक्स 256 GB, एकदम कडक. किती रेट आहे? 27. याच्यात तुम्हाला फ्लॅट 2,000 रुपये डिस्काउंट. तर डिस्काउंट फक्त हजारो हजारो मध्ये डिस्काउंट आहे, हजार, 2 हजार मोबाईल मध्ये.
सगळ्या
10 दिवसाची या सगळ्या मोबाईल मध्ये ऑफर असणार आहे. 10 दिवसासाठी ऑफर आहे. तुम्हाला सगळ्यांसोबत गिफ्ट, चार्जर सगळं भेटणार आहे.
तर या
दोन्ही ठिकाणी ऑफर असते, कायम ऑफर चालू आहे. पलीकडे पण एक दुकान आहे आपलं हडपसर भाजी मंडई पाशी, सेकंड ब्रांच आहे आपली मंत्री मार्केट. बेस्ट टू बेस्ट रेट तुम्हाला देणार आहे, बेस्ट टू बेस्ट कंडिशन देणार आहे आणि बेस्ट टू बेस्ट कडक मोबाईल देणार आहे तुम्हाला काढून.
सगळ्यात मध्ये.
जो तुमच्या पसंती असेल तो मोबाईल येऊन घेऊन जावा.